लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कापड लाईन येथील श्रीकांत स्वीट मार्ट आगीमध्ये जळून खाक. कोणतीही जीवितहानी नाही, परंतु लाखोचे मात्र नुकसान. जुना सरकारी दवाखाना जवळील कापड लाईन येथे संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास श्रीकांत स्वीट मार्ट दुकानाला आग लागल्याने हे दुकान जळून खाक झालं आहे. नगिना चौक शेजारील सुनील पापनीवार यांच्या श्रीकांत स्वीट मार्ट या दुकानाला आग लागल्याने आगीमध्ये जळून खाक झालं आहे. दुकानातून एकाएकी धूर निघत असल्याचं लक्षात येताच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी दुकानाकडे धाव घेऊन लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच नगर परिषदेला माहिती मिळताच अग्निशामक दलाची गाडी व जवान दाखल होऊन त्यांनी शर्थीचे प्रयत्न केल्याने आगीवर नियंत्रण मिळवून त्यांना आग विझवण्यात यश आलं आहे. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी परंतु श्रीकांत स्वीट मार्ट या दुकानाचे मात्र लाखोचे नुकसान झाले आहे. मागील आठवड्यात सुद्धा अशाच प्रकारे आंबेडकर चौक येथे आठ ते नऊ दुकान जळाले होते. आजच्या घटनेमुळे उन्हाळा लागण्याच्या सुरुवातीलाच दुकानाला आग लागल्याची मालिका सुरूच झाल्याचं निदर्शनास येत आहे. आग लागलेल्या घटनास्थळी पुसद नगर परिषदचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस, पुसद नायब तहसीलदार गणेश कदम, पुसद पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेशरकर इत्यादींनी घटनास्थळाला भेट दिली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.